काय नंबर. येस, आओ welcome Sagar, welcome welcome, hi, welcome welcome, सबका welcome.
सबको welcome. काय चाललं? बरं आहे ना?
केव्हा आहे? आता आले का? हा, जस व- व- वहिनींनी आणलं. या, कशा आहात? सर्कल ऑफिसर, कशा आहात?
सॉरी, फोन त्या दिवशी रात्री उचलला. नको बोला रे.
हा उल्हास, तू पण हुशार होता, फक्त अभ्यास करत नव्हता. <laughs> त्याला तर हे जो कोणते ह्या बाजूला बारा तेराला का? हा, आम्ही दोन हजारला सोडलं होतं.
या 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 या.
या, welcome.
तेरा नाम बोल.
बोल इधर.
नाव सांग, नाव सांग, नाव सांग.
नाव सांग.
नाव सांग ते मामा.
तू
नाम बोल बेटे, नाम बोल जल्दी.
हे
बोल ना.
ए, इधर देख क्या के. पवार साहेब, welcome. ओ मॅडम, welcome. कसे आहे? बरे आहे का? ओ का मित्रा, कसा आहेस? बरीच ना? छान छान. तुझ्याकडे यायचंय कटिंग कर. कैसे हो? Welcome welcome. आणि येणार नाही असं होणारच नाही म्हटलं फोन लागल्यावर. Welcome. अकेले अकेले नाही आले का? आले का? या, welcome welcome welcome. ते साहेब बरे आहेत? कसे आहात? जय भीम भाऊ, welcome.
याला ओळख आहे तुम्ही?
लक्षात नाही आले पण अं, आपण आलात, आभारी आहोत. हा बाळू भाऊ, जय भीम. या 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 या. कसे आहात? बरे ना? या साहेब, कालच मी होता ना.
कधी माहिती पडलं? इकडून तिकडून माहित पडलं.
त्याच्याबद्दल आणि आ, आलंच पाहिजे. बरे आहेत का? अरे बापरे, लय वर्षांनी भेटलं का माणसं ओळखू येत नाही. हाय करा, हाय. ई, अरे वा, अरे वा, गमल्या भाई दिसला ना हो. इकडे कसा आहे गमला भाई? भाऊ welcome. या या या, welcome. कशा आहात? मग welcome भाऊ. या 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 या. कसे आहेत?
एकदम मजेत.
Welcome Ramesh भाऊ. हा, जय भीम. बरे का? कसे आहात? मजेत ना? परत भाऊ येणार.
जय भीम.
जय भीम. ठाकरे साहेब नमस्कार, कसे आहात? बरे ना? कसे आहात? <laughs> या या या. हो माहिती आहे मॅडम. जय भीम. मजेत मजेत. हा, एक छान एक. ओ जाधव साहेब, बरे का? Welcome welcome welcome. आपण आलात, आभारी आहोत. <laughs> ओ शीतल मॅडम, बरे आहात का? Welcome. या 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 या. आणि एकटाच आल्या तुम्ही मॅडम? भारदस्त व्यक्तिमत्व बरं आहे का? या. <laughs> काय चाललंय? ओ ठाकरे मावशी, बरे आहेत का? हा, बरं आहे ना? आणि ते तुमचं बाळ कुठे? अरे कुठे आहे तू? आले भेटलं नाही. जय भीम. कसा आहेस? मजेत. झेंडे साहेब बरे आहात? मजेत. कसे आहात? एकदम छान. कसं आहे? हा, एकदम भारी. इथंच राहायला आल्यामुळं काही टेन्शन. मावशी बरे आहात? जय भीम. कसे आहेत? बरे आहेत? एकदम छान. आणि सर्वात टाइमपास करणारे लोक बरं का हे तिघच, कोणीच नाही, जास्त नाही, हे तिघच फक्त. ओ Welcome साहेब, welcome साहेब. तुम्ही राहिले ना, तुमचंच welcome नाही केलं. बापरे. ए छोटी, तुझं काय नाव? या, बसा बसा. मा तू कसा आहेस तू? Welcome. बरे. ओय, रडू नको. म्हटलं ओळखलं का? ललित दाभाडे. हा, हेच व्हायला तर. हो, या, welcome. हाय. माझं काय, पहिल्यापासून मी असंच आहे ना. ओ, इकडे या. एक एवढे एवढे होते आता. कसे आहेत? ओळखलं का पण? हा, ओळखलं का? हा, कोण सांगा. नाही. हॅलो, लई मोठा झालास तू. हा, हाय, welcome welcome welcome. Bharit साहेबांचं खूप खूप welcome. हा साहेब, welcome. आभारी आहे आपले. जय भीम. आनंद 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 आनंद. दिली.
गवांदे, शिवाजी गवांदे एकमेकांच्या भेटी, कारण इतक्या काळानंतर शक्य होईल त्या ठिकाणी व आपण या सोसायटीसाठी
पाडी साहेब या, welcome.
नाही का मी वेगळ्या लांबून आलेली आहे का मी इथं सून म्हणून आहे, इथं सगळ्यांनी सांगायचे आणि मला पण खूप कुतूहल असायची.
व निनाद पाटील या ठिकाणी आलेले आहे, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत, त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
हो, कसा आहेस? एक नंबर, welcome.
या आपल्या भागातील नगरसेविका आदरणीय हेमला
Madam, welcome sir.
तुम्हाला आत्ताच या ठिकाणी.
हो ओय भावड्या, welcome.
चालत नाही. रिस्पेक्ट हा नाहीये. त्यावेळेस शिक्षकांचा रिस्पेक्ट, मोठ्यांचा रिस्पेक्ट हा सगळं ह्या चाळ कॉलनीत आम्ही अनुभवलेला.
जगन भाई निवेदकांनी जो त्यांचा अनुभव सांगितला, जोपर्यंत असं मला अनुभवलं की जवळ दाभाडे बोलत नाही तोपर्यंत कोणीच मनावर घेत नाही. आणि यावेळेस
इथे असणाऱ्या व्यक्तीला बोलताना जर समोरच्यांकडनं अटेन्शन नाही मिळालं तर ते फार गिल्ट फील होतं. बोर होत असेल तर वरती हात करून निघून गेला तरी मला काही प्रॉब्लेम नाहीये. आणि हा भास मारण्यासाठी आधी मी सांगते की दोन हजार चोवीस मध्ये ज्याच्यात बबली मॅडम तुमच्या बरोबर शेअर करावं असं वाटतंय. आणि मी खूप आजारी होते म्हणायची त्यांना, आज मी दादाच म्हणते.
welcome भाऊ, तुम्हाला पाहून आलोय.
येस, ते बघा तो हिरो आठवला. हा आला की याच्या कानामध्ये तो वॉकमन लावलेला असायचा, सायकलवरनं टाक म्हणायचा.
Thank you. तुम्ही कार्यक्रम सुरू झाला आणि तुमची एंट्री झालेली होती, त्याच्यामुळे तुमचं welcome करून येतो.
आणि आम्ही अशा छोट्या छोट्या हा त्याच्या आपल्या धुंदीमध्ये कॉलेजमध्ये आला की हे हे चालूच असायचं.
असं आम्ही आलो, तुमची वाट पाहून पाहून थकलो. हा,
हा कशावर नाचतोय? आणि अरुण मामाच्या स्टेपचं मी आता कंपॅरिझन करते.
welcome
मला असं असायचं. मिलिंद बाबाचा टेप चालू झाला, जे पाच मिनिटाचं गाणं
welcome welcome Guruji, welcome.
नकळत्या वयात पण ती मला इंटरनॅशनल फिल्म पर्यंत हिरोईन म्हणून घेऊन गेली. हे माझ्या चाळीचे माझ्यावर असलेले उपकार आहेत. ही तीनशे फूट उंच डोंगरावर पोरी जातात सेल्फी काढायला, त्यावरून खाली पडतात आणि खालून डायरेक्ट वर जातात.
लोकांना बोलायचं. भाऊ कसे आहेत? आईला लय वर्षांनी भेट झाली, लय वर्ष, फार फार. ओ भाई कधी आले? Welcome.
पद्धतीने मजबूत केलेला आहे. यानंतर आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करीत आहेत उज्ज्वला आहिरे.
तुमचे आम्ही
कॉलनीमध्ये ही आपली सर्वात महत्वाची म्हणजे कार्य नव्हता, सर्व सण उत्सव सर्व साजरं आपण या कॉलनीमध्ये आजपर्यंत सर्व मित्रमंडळी यांच्यातर्फे आपण करत गेल की आपण सर्व जुन्या लो- लोकांना, नवीन लोकांना, नवीन जुने.
welcome. ए भावड्या
संजय जोशी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त.
Welcome.
आमचं काही वय नसताना सुद्धा आम्ही मरणाच्या तिरडीपासून तर लग्नाच्या कार्यक्रमामध्ये सर्व काही मदत करणारे म्हणजे आमचे.
एकही आठवण त्यातली विसर सांगितलं की ताई रविवारचा वेळ राखून ठेवा, तर तुम्ही जितकी वाट बघत होता त्याच्यापेक्षा जास्त आम्ही दोघं वाट बघत होतो.
अरे क्या है?
आणि अशाच पद्धतीचे कार्यक्रम आपण यापुढे घेत राहावे आणि आमच्या सर्वांच्या त्याला शुभेच्छा राहतील. आमच्याकडून जे काही.
माझे मित्र, माझ्या भगिनी आणि सर्व, आज मी इथं तुमच्या समोर बोलत उभा नव्हतो. ते कॉलनीचं प्रेम होतं की अनेक संकटाच्या काळामध्ये त्यांनी हे सगळं आम्हाला सांभाळून घेतलं. त्यामुळं आमचे मोठे बंधू
सगळे क्लास फोर लोक होते. म्हणजे संपूर्ण वर्ग चार वर्ग चारच्या म्हणजे संपूर्ण त्यावेळेस प्रत्येकाची परिस्थिती ती हालाकीची होती.
कसे आहात? बरे आहात? उशीर केला आपण. हा, कधी आलास? लवकर यायचं ना. Welcome साहेब, आपण आला आणि या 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 या, एवढ्या उशिरा बरे का? हा, काय आहे, उशिरा यायचं नसतं. ठीक आहे, कसं झालं ते पण सांगा बरं. ए पैसा इकडे बघा, आपण लवकर नंबर लावल्याबद्दल आभारी आहे भाऊ. अरे यार, हात मिलाव यार. हे हा, हे आमचं, आम्ही व्हिडिओ टाकणार आहे. अरे वा, अरे वा, कसे आहेत? हो, बरं आहे ना? अरे यार, दोन मिनिटं बोलायला यायचं. अरे काय लवकर यायला यार, फोटो सेशन राहून गेलं तुमच्यामुळं. ओ पगारे फॅमिली बरे आहेत का? आई शपथ, लोक ड्रेस घालायला लागलं, ओळखू येत नाही. मोठा पैसा म्हणून नाव घेतलं होते मी आवर्जून बोलावं म्हणून, असं मला वाटत होतं. ओ वहिनी यार, मग
ते आहे ना, फोटो मिळून जातील ना. अहो, फोटो मिळून जातील ग्रुप.
अरे जेवण कसं आहे कोणी सांगत नाही बरं का. हा ठीक आहे.
एक नंबर.
ए त्याला बघ बरं का, तुले गरम होते.
Thank you. कोणाला मदत हवी असेल तर आम्ही आहे बरं का, आम्ही आहे म्हटलं, कोण मदत हवी असेल तर. फोटो सेल्फी घेतला आम्ही दोघांनी. मग घेतला की लिया की नाही आपने फिर? हा येस.
मावशी बरं आहे का?
हा एक एक काय सूप टाकून ये, तुला एक चकली देते. <laughs> Welcome. बरं आहे का? ओ टोमरे बाबा, बरे आहे ना तुम्ही? एकच मिनिट. ए, नाही रे, धाड धाड नाही यार. भेटली हो. तुम्हाला आतापर्यंत व्हिडिओतच पाहिलं होतं, आज पहिल्यांदा व्हिडिओ कॅप केलाय. आणि जेवण कसं आहे? Thank you. एक नंबर. तुम्ही कुठे आता? कुठे नाही राहिला, कुठे राहिला? त्यांना आज देण्यात येत आहे. वहिनी या. देऊन
शेतामध्ये लावून टाका आणि शाळेचा.
जावई दोंदे मॅडम आणि त्यांचे मिस्टर यांचा सत्कार करण्यात आहे.
ओके. येईल मी इथं भावाच्या नावावर येईल मी. आता लक्ष असू दे.
गुलाबो गुलाबो ए प्रमिला.
एक नंबर. हा बगरे मॅडम आणि हा खासदार मॅडमचे बरं का ते <laughs> खासदारांकडे गेले आता हे. अरे झाड झाड खाऊ घालता का? हा, एक मिनिट.
अरे भाई
रोहित सोनार आणि फॅमिली यांचा सत्कार करण्यात येत आहे. फॅमिलीचा सत्कार करण्यात येत आहे आणि एक नंबर छान आयुष. आणि सर्व काय म्हणतात, लग्न होऊन बाहेर गेलेल्यांनी आपले मिस्टर आणले असते तर खूप बरं वाटतं. आमचं पोट भरलं एवढं सगळं बघून.
आले ना फॅमिली आले ना.
हा,
ए झाड कसं आहे?
अनंताचे झाड आहे, त्याला किती फळं आले आणि किती फुलं आले ते कळवा, म्हणजे झाड अनंताचं कळायला आम्हाला.
गोकुळ जाधव.
शैलेश पाटणकर गुरुजी यांच्याकडनं सप्रेम भेट आठवण.
काढलं ना, काढलं ना, मग तुला फोटो नाही सोडणार मग.
एक नंबर, एक नंबर. आता म्युझिक पण एकदम दमदार लागलेला आहे, जसे माणसं तसं म्युझिक. आणि फॅमिली यांना अनंताचे झाड देऊन सत्कार करण्यात येत आहे त्यांचा. अतुल अतुलकडे वाव फॅमिलीचा सत्कार करण्यात येत आहे
कसं केलं नियोजन?
आणि सर्व व्यवस्थित.
नंतर पॉइंट्स लावून घेणे.
कलर गेला. बहीण भावाला गिफ्ट, बहीण भावाला गिफ्ट, रक्षाबंधनचं गिफ्ट.
तांबे साहेब, हा तांबे साहेबांनी गिरणा आल्याबद्दल यांचे खास आभार आहेत.
हे जुडवा भाऊ, हे बहीण भाऊ जुडवा,
आणि आमच्या
हे जुडवा बहीण भाऊ आहे.
एक नंबर, एक नंबर.
भाऊ ये ना इकडं.
मोठी फॅमिलीचा सत्कार करण्यात येत आहे.
आला बच्चाव बच्चाव.
थांबा रे दोन मिनिटं.
Get Pedigree's hundred percent complete and balanced nutrition.
ए अरे थांबा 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 थांबा.
काढला ना. अगं पप्पांच्या इथून काढलं नाही तुला, त्याच्यामुळे तिला जाऊ दे, जाऊ दे, जेवतोय तो राहुल.
राहुल जेवत आहे का? ठीक आहे. शार्दुल मॅडम आणि फॅमिली यांचा करण्यात येत आहे सत्कार.
आले
अरे दोन मिनिटं, ज्यांचं झालेलं आहे त्यांनी मंचाकडनं प्रस्थान करावे.
बरं का, ही मोठी फॅमिली ये ना.
दिसत नाहीये. हा
काढला काढला.
एक नंबर.
काढला.
थांबा थांबा दोन मिनिटं, त्याचं काढणं वेगळं आहे. योगेश साहेब, आणि जायचं नाही बरं का, घाई करायची नाही अजिबात.
काढला काढला ना.
एक माणूस अख्खं दुकान बंद करून आलायचा सर्वांना आहे, त्यांचं कधी वाचतंय. धन्यवाद. हा जगन भाऊ, हम्म नाही रे जवळ दोन मिनिटं.
तू जेवला का? हे बघ इकडे बघ ना, हे बघ ना, सगळं गायब झालं पाहिजे.
राजा भाऊ म्हटले होते त्याप्रमाणे दोंदे कंपनी आणि कांबळे कंपनी शिवाय कॉलनीचं नाव होत नव्हतं. आणि ते
ते पुढचे काढ ना, तू फोटो काढ ना गाडीला.
पप्पून पप्पूची बायको गायब आहे का? त्यांचा आर्थिक आणि मानसिक आणि शारीरिक सर्व
अरे वा, आवाज नाही ना, खचा खचा काढला.
प्रदीप निसरट, अशोक निसरट साहेब, कर्नाळकर फॅमिली यांचा सत्कार करण्यात येत आहे. यायचं लगेच निघायचं असं करायचं नाही. पठाण फॅमिलीने मंचाकडे यावे. बिग बुल्स या. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मनवून शरद पवार साहेब.
शरद पवार कडून सत्कार आहे.
अय भाऊ संजो, अय संजो, थांब रे, एवढी काय घाई. आणि आज मेकाले मावशींचा वाढदिवस आहे आणि बाळा
तुझा नवरा लय अवघड आहे.
केदार जरी असले आणि केदार नसले तरी आम्हाला कळवा.
मंडपाचा खर्च फुकटीला.
आणि त्यांनी
बाय पोरं बाय जाय ना शेवटी.
ते पूर्ण फॅमिली सह कोणाचं? हा ना, मग भाऊ घे ना, तुझा सत्कार करतो. ते समजत नाही, पण सत्कार फार छान चाललाय. घ्या घ्या. सचिन हिरे यांनी कृपया मंचाकडे येऊन त्यांचा
झाड पेशल झाड कुठून आणले?
सत्कार केला जात आहे. एक नंबर. एक मिनिट बंटी, झाड घेऊन जावे. सत्कार स्वीकारा प्लीज आमच्याकडनं.
हळू जरा हळू.
त्याने मला शाळा.